आणि आतापर्यंत 10वी गणपती आली त्याच कॉलनीतून, तर आम्ही त्यांची गणपती विसर्जन पण सुद्धा केली आम्ही. तुम्हाला कसं वाटतं आता?
हे अतिशय सुंदर जागा आहे. हा आमचं पहिलंच वर्ष आहे की आम्ही विसर्जनासाठी इथे आलेलो आहोत आणि इकडचे जे समाजसेवक आहेत, समाजसेवक आणि गावातले कार्यकर्ते यांनी आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे. कारण या समुद्रामध्ये आम्हाला जाणं शक्य नाही. इकडचा जो स्थानिक माणूस आहे, जो निडर आहे, धैर्यवान आहे, तोच तिथे आतपर्यंत जाऊन गणपतीचं विसर्जन करू शकतो. आम्ही केलं तर साधारणपणे ते थोड्या जागेवरती येतं. आणि विसर्जन करताना आम्हाला अतिशय कौतुकास्पद गोष्ट जाणवली की त्यांनी सांगितलं की गणपतीच्या मूर्त्या ज्या POPच्या असतात, आजकालच्या दिवसामध्ये खूप कमी झालेल्या आहेत आणि आपली सामाजिक बांधिलकी किंवा आपली जबाबदारी म्हणून आपण POPच्या मूर्ती नाहीच वापरल्या पाहिजेत. तर इकडचे जे मुलं आहेत, जे विसर्जनामध्ये इन्व्हॉल्व आहेत, ते ह्या सगळ्या मूर्त्या जर काठावर आलेल्या असतील तर बोटीमध्ये घेऊन परत समुद्रामध्ये जाऊन विसर्जन करतात. तर ही अतिशय कौतुकास्पद बाब आहे. आणि या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, इकडे फक्त प्रेमभाव आहे, आदरभाव आहे. आम्ही म्हणजे म्हणा यांनी अगदी आमचं हृदय जिंकलेलं आहे. आम्ही हा पहिलाच अनुभव आहे आणि खूपच सुंदर आहे. भविष्यामध्ये आम्ही जरूर प्रयत्न करू की इथेच येऊ आणि इथे जर काही कार्य करायचं असेल की बाबा स्वयंसेवक तुम्हाला हवे असतील काही कारणासाठी, अगदी स्वच्छतेसाठी, तरी सुद्धा आम्ही जरूर येऊ. अतिशय सुंदर अनुभव आहे. धन्यवाद. Thank you.
हाय मित्रांनो, तुम्ही पाहिलीच असेल 1.5 दिवसाची गणपती विसर्जन कशी केली आम्ही आणि आज पण 5व्या दिवसाची गणपती विसर्जनला चालले, तर तुम्ही पाहू शकता. आणि आम्ही पहिल्या दिवशी विसर्जन केलेले व्हिडिओ सर्वांना आवडलेले आणि आम्ही आमची व्हिडिओ दांडी गावात साईनगर एरियामधून आम्ही आहेत, तर सर्वांना आवडले. तर आज पुन्हा आम्ही प्रयत्न करणार आहेत. बघू शकतात आजच्या दिवसातली पहिली गणपती आता आम्ही विसर्जन करायला चालले आहेत. आपल्या ठिकाणी बोईसर या ठिकाणी, तर त्यांची गणपती आता विसर्जन करत आहेत. तर तुम्हाला कसं वाटत आहे बाबा?
छान वाटलं आम्हाला, म्हणजे सर्वांनी मिळून आम्हाला सहकार्य केले, हेच आम्हाला मनापासून धन्यवाद करतो तुमचे आम्ही.
इकडे 19वी गणपती आलेले पथर या ठिकाणी. आता आमची
खूप वर्षापासून गणपती उत्सव साजरा करतो. घरगुती गणपती असतो आमचा. आम्ही जरी पथराईचे आहे तरी बोईसरला राहतो. बोईसरला माझा भाचा आहे चिन्मय पाटील, त्यांच्या घरी गणपती बसवला जातो 5 दिवसाचा. आणि दांडीचे श्री गणेश मूर्तिकला तिकडनं आपण एक शाडूचा गणपती हे करतो, म्हणजे पूर्ण पर्यावरणपूरक, 100% पर्यावरणपूरक आपण डेकोरेशन पण असतो आणि गणपती पण असतो. हा आम्ही पहिल्यांदाच उंबाट येथे विसर्जन आलो. त्यापूर्वी आम्ही घरी एक टबमध्ये कोविडपासून टबमध्ये आहे ना, तिकडे घरी विसर्जन करायचो. परंतु यावेळी ठरवलं की मी 1.5 दिवसाच्या गणपतीला आलो, 2.5 दिवसाच्या गणपतीला पण आलो इकडे विसर्जनला, पथराईच्या गणपतीचं सार्वजनिक. तिकडे बघितलं तुम्ही जे बोटीमधून होडीमधून आतमध्ये जाऊन जे विसर्जन करता, सेवा करता, त्याच्या संदर्भात मग माझ्या भाच्याला कल्पना दिली. भाच्याला सांगितलं, मामा ठीक आहे, आपण तिकडे जाऊया. तिकडे गेला आपण. इकडे आल्यानंतर तुम्ही जे आज आम्हाला विनामूल्य जे तुम्ही आपण सेवा देत आहात, ते खूप खरोखर खूप चांगलं कौतुकास्पद म्हणावं लागेल. कारण की आज तुम्ही देखील इकडनं आतमध्ये एवढ्या लाटांमध्ये तुम्ही ते विसर्जनला घेऊन जातात, तुमचा जीव धोक्यात घेऊन, जोखीम पत्करून खूप चांगली अशी सेवा आहे. आमच्याकडून तुम्हाला काहीही मदत लागली, कधीही लागली तर तुम्ही अवश्य सांगा. आणि काही तुमची फी असेल ती फी पण सांगा.
नाही नाही,
आमचं काय नाही, पण चांगलं आहे खूप एकदम, म्हणजे छान तुमचं हे आहे, चांगलं आहे. असं तुम्ही सेवा सुरू ठेवा. खरोखर गणपती बाप्पा तुम्हाला नक्की मिळावा.
गणपती बाप्पा आलेले टॅप कॉलनीतून त्यांची गणपती आता विसर्जन करणार आहेत. तुम्हाला कसं वाटतं?
आनंद पण होतोय आणि दुःख पण होतोय, कारण की 5 दिवस बाप्पा आपल्यासोबत राहिले आणि आता त्यांना विसर्जन करायचं, त्यांनी त्यांना पुढच्या वर्षी परत यायचंय, म्हणून आनंद आणि दुःख दोघं आहे याच्यामध्ये. पण आनंद जास्त आहे आल्याचा आणि परत पुढच्या वर्षी येणार आहे म्हणून आनंद जास्त आहे.
ठिकाणी तिसरी गणपती आले टॅपमधून. तुम्हाला आता तुमची गणपती विसर्जन होणार आहे.
गणपती विसर्जन करताना एवढ्या 5 दिवसापासून आमच्याकडे गणपती होता. गणपती विसर्जन करताना वाईट तर खूप मनापासून वाटतंय, पण या भाऊंच्या सहकार्यामुळे जे आम्ही समुद्रावर आम्हाला गणपती विसर्जनाची संधी मिळाली, तर त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आहे आणि मुलं पण खूप एन्जॉय करतायत. समुद्रामध्ये जी भरती आली आहे आणि हवा जोरदार सुरू आहे, त्याच्यामुळे विसर्जन करताना एक चॅलेंजिंग म्हणून एक जॉब आहे आणि या सगळ्यांच्या सहकार्याने आमचं गणपती विसर्जन एकदम सुरळीत पार पडेल अशी आम्हाला शाश्वती आहे.
गणपती बाप्पा.
बोईसर या ठिकाणी पाचवी गणपती घेऊन गणपती आता विसर्जन होणार आहे. तुम्हाला कसं वाटतं आता?
आज अतिशय मंगल आणि एकदम चांगला दिवस आहे. तसं गणपती बाप्पाच्या कृपेमुळे लाट पण आपल्या एकदम जवळ आली आहे आणि वातावरण पण खूप छान आहे. सगळ्या लोकांचा उत्साह बघून खूप मजा येते आणि आज रविवारचा दिवस पण आहे, तर बऱ्याच लोकांना आज सुट्टी पण आहे कामावरनं. जल उत्साह आणि मुलांची सुट्टी आणि सगळी गोष्टी बघून आजचा दिवस एकदम मस्त आहे.
ठिकाणी आठवी गणपती आले होती टॅक्स कॉलनीतून, तर आता त्यांची गणपती विसर्जन झालेले आहे, तर तुम्हाला कसं वाटतं?
नमस्कार, माझं नाव सचिन घोरपडे आहे. मिलिंद श्रीमती मिलिंद पाथरे यांच्यासोबत ओळख असल्यामुळे मी इथं आलोय गणपती विसर्जनाला. आत्तापर्यंत मी 36 वर्ष गुजरातला राहत होतो, महाराष्ट्राच्या बाहेर. तिथे आम्ही घरगुती गणेशोत्सव 5 दिवसाचा करतो. तर तिथे कसं होतं की समुद्रावर विसर्जन करायचं कधी आम्हाला मिळालं नाही, कारण मी सुरतपासून थोडं 80 किलोमीटर आतमध्ये राहत होतो. तर पहिल्यांदा असं झालंय की मी टॅक्स कॉलनीमध्ये इथं समुद्राच्या जवळ आहे, त्यामुळे यावर्षी पहिल्यांदा आमच्या गणपतीचं विसर्जन आम्ही समुद्रात केलं. छान वाटतंय. एक मोठा असा अथांग सागर, त्याच्यात आपल्या गणपतीचं आपण विसर्जन करतोय, चांगलं वाटतंय. आणि हे जे सगळ्यांनी किती लोकांनी जी मदत केली आम्हाला मूर्ती आत घेऊन विसर्जन करायला, त्यासाठी तुमचे खूप आभार, धन्यवाद.
तर आपल्या ठिकाणी 12वी गणपती आले आहे टॅक्स कॉलनीमधूनच, तर त्यांची गणपती आता विसर्जन करणार आहे, तर तुम्हाला कसं वाटतं?
खूपच छान वाटतंय. तुम्ही जी सेवा करता आहात गणपती विसर्जन करण्याची, आज जाऊन तुम्ही तिथे नावं ठेवली आहेत, खूप छान प्रकारे छानपणे विसर्जन होत आहे. खूप भावूक आता हा क्षण माझ्यासाठी खूप भावूक आहे, कारण एवढे 5 दिवसाचे गणपती आपले चालले आहेत गावी त्यांच्या, पण इकडे छान पण वाटते की आणि आशा ठेवू की पुढच्या वर्षी पण लवकर येतील. धन्यवाद.
गणपती विसर्जन करायला आणि आम्ही आता गणपती विसर्जन करणार आहे, तुम्हाला कसं वाटतं?
इथे गणपती बाप्पा विसर्जन करताना म्हणजे जे आम्हाला मदत करतात, सहकार्य करतात, चांगलं काम आहे. आम्ही जाऊ शकत नाही. तुम्ही मध्ये जाऊन त्यांना विसर्जन केलं फार महत्वाचं आहे. ते चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला इथे या एरियात माहिती आहे की कोण आहे, कसं आहे, पाटील आहे. तर आम्ही नवीन माणूस तेवढ्या दूर मध्ये जाऊ शकत नाही. तर तुम्ही जे ऑलरेडी जे कोणी बांधव आहे, तर हे फार चांगलं काम आहे आणि त्याच्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. आणि असंच तुम्ही काम करत राहा. आणि तुमचे जे नवीन मुलं येतील किंवा ते पण मोठे सार्वजनिक गणपती असतील, त्यांचं पण विसर्जन करायला मदत करा.
धन्यवाद.
Thank you.
आपल्या ठिकाणी आता आले 23वी गणपती टॅप कॉलनीतून, तर तुम्हाला
कसं वाटतं? आम्ही 5 दिवसाचा गणपती बसवतो. 5 दिवसाचा गणपतीची मनोभावे सेवा केल्यावर आज जेव्हा आम्ही विसर्जन करतोय तेव्हा अतिशय मन भावूक झालं आहे आणि असं वाटतंय की घरातल्या एक सदस्यालाच आपण.
हाय मित्रांनो, आजच्या दिवशी आम्ही दुसर, आत्मारक, पत्थरवाडी, वास्तड या ठिकाणाचे गणपती विसर्जन केलेले आहे. तुम्हाला गणपती विसर्जन करायचे असेल तर सातव्या दिवशी येऊ शकतात. तर तुम्हाला व्हिडिओ कशी आवडली असेल तर सबस्क्राईब फॉलो करा.
गणपती बाप्पा!